कोण राजेंद्र ओके बोलताय का?
हा, मीच बोलतोय, बोला आदरणीय नेते.
हा, मी शंकर धायगुडे बोलतोय पुण्यावरून.
हो हो, तुमचं नाव ट्रू कॉलरला मग दोनदा मला सांगितलं साहेब माझ्या पी एनी.
बर.
बोला ना आदरणीय नेते.
तर मी धनगर समाज युवक संघ पुणे जिल्हा अध्यक्ष आहे.
अभिनंदन त्याच्याबद्दल, काही अडचण नाही.
अ, मला एक विचारायचं होतं सर तुम्हाला, तुम्ही जी पोस्ट केली होती एक एकाच बुक.
हा, नाही नाही, ऐका ना ऐका ना, आमचं आमचं म्हणणं काय आहे, तुम्हाला एस टीत जाण्यासाठी आम्ही माजलगावात विचारा तुमचे कुणी जर असले मित्र फ्रेंड कंपनी तर आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
बर. नाही नाही, एक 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 मला फक्त तुम्हाला काय विचारायचं होतं ऐका ना. एक तुम्ही म्हणताय बरोबर आहे, तुमचा पाठिंबा आहे त्याबद्दल धन्यवाद, त्याबद्दल काहीच अडचण नाहीये.
बरं, बोला बोला बरं बोला बोला नेते, बोला नेते, बोला नेते, बोला नेते, बोला नेते.
जी पोस्ट तुम्ही केली होती ती म्हणजे कोणाला उद्देशून केली होती एवढंच आम्हाला विचारायचं होतं तुम्हाला.
हां, नाही, मला कोणतरी पुणे लावले, ते म्हणले तिथं कोणतरी शा दिले मराठा समाजाला.
बर.
मला समाजाला शा द्यायचा काही संबंध नाही ना. मरा धनगर बांधव आणि मराठा बांधव.
कोणी तुम्हाला एक सांगू का, एक मिनिट ऐका.
हां बोला.
आता एक जे गेले चार पाच दिवसापूर्वी हाके सरांवरती तो प्रकार झाला, बरोबर आहे?
हां हां हां, बरोबर आहे, बरोबर.
हाके सर ओबीसींसाठी भांडतात ते ते त्यांचा प्रश्न आहे, बरोबर?
हां हा हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आम्ही फक्त धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी भांडतोय, ठीक आहे.
शंभर टक्के ना, आमचा पूर्ण पाठिंबा आहे ना तुम्हाला शंकरराव.
आणि आमचे जे नेते आहेत ना घनश्याम बाप्पू हाकेंनी, त्या दिवशी आम्ही ससूनला गेलो होतो हाके सरांवरती विषय झाल्याच्या नंतर.
घनश्याम घनश्याम बापू का
हो, घनश्याम बाप्पू हाके.
ते होते का? मला नाही, मला ती कल्पना नाही पण
हा, तर तुम्ही ते पोस्ट करण्याच्या अगोदर आहे ना थोडीशी माहिती घ्यायला पाहिजे होती की नक्की विषय काय आहे.
हां,
विषय एवढाच आहे, विषय एवढाच आहे की हाके सरांनी, लक्ष्मण हाके सरांनी ना लक्ष्मण हाके सरांनी ओबीसीचं चळवळ सुरू करायच्या अगोदर त्यांनी एस टीच्या आरक्षणासाठी आमच्या धनगर समाजासाठी खूप काम केलेलं आहे, ठीक आहे.
नाही मला माहीत नाही, मला माहीत नाही गड्या. मग बोला ना, बोला ना शंकरराव, बोला. हां हां हां, शंभर टक्के चांगली गोष्ट आहे ना, आमचा तर पूर्ण पाठिंबा आहे ना.
तर तुम्ही आता हा, तर ऐका ना, मग आमचं थोडंसं ऐकून घ्या, तुम्हाला सगळा विषय मी एकदा सविस्तर समजून सांगतो, लक्षात घ्या.
हां बोला. ठीक आहे, ठीक आहे, सांगा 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 नेते, सांगा नेते.
मला फक्त एवढंच बोलायचंय की ते आमच्या समाजाचे नेते आहेत लक्ष्मण हाके सर, बरोबर?
हो, मान्य आहे ना.
हा, तर त्यांच्यावरती त्याच्या कोंडव्यामध्ये प्रकार झाला गेल्या चार पाच दिवसाखाली. हॅलो.
पुण्याला काहीतरी झालं वाटतं, बरोबर आहे.
हो, तर त्याची तुम्ही पूर्ण माहिती घेतली नाही असं मला वाटतंय, पण तिथं विषय असा झाला होता की ऐका ना, तुमच्या समाजाच्या लोकांनी, ठीक आहे, म्हणजे काय आता आम्ही सगळ्या समाजाला बोलू शकत नाही, पण ती जी होती वीस पंचवीस वीस पंचवीस जी होती ना तिथं, तर त्यांनी काय केलं, हाके सर दारू पिले, असं केलं ते केलं, ते ससूनमध्ये नेऊन वैद्यकीय तपासण्या झाल्या, त्यातून रिपोर्ट आला की त्यांनी कुठल्याही प्रकारचं मद्यप्राशन केलं नव्हतं, बरोबर?
हा बरोबर. नाही पूर्ण नाही नाही पूर्ण नाही. हां हां, अहो तुम्ही आम्ही भाऊ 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 हां हां, अच्छा अच्छा, हां बरोबर बरोबर बरोबर,
आणि जरी एखादा माणूस जर त्याच्या खाजगी आयुष्यामध्ये जर तो जर ड्रिंक करत असेल, बरोबर आहे, तुम्हाला अडचण काय आहे त्याच्यामध्ये?
करता येते, करता येते, काहीच अडचण नाही त्याच्याबद्दल, त्याच्यात काहीच अडचण नाही.
त्यांनी काय तुम्हाला ऐका ना, तो हाके सरांनी तुम्ही अलिगेशन केलं ते चुकीचं आहे का नाही?
नाही नाही, आम त्याचं ॲलिगेशन आम्ही कधीच म्हणणार नाही.
पहिली गोष्ट त्या लोकांनी, तुम्ही म्हणण्यापेक्षा त्या लोकांनी, हा, तर जरांगे पाटलांनी त्याच्यावरती स्टेटमेंट दिलं, मी खाजगी कुणाच्या आयुष्यात बोलत नाही, बरोबर?
नाही नाही, मग नाही नाही, प्रायव्हेट प्रायव्हेट लाईफ असते प्रत्येक माणसाला, तर तुम्ही त्याच्याबद्दल तुमचं मत नाही बोलले नाही ते जरांगे पाटील बोलले नाही का ते?
जरांगे पाटील जरांगे पाटील काय म्हणले की मी कुणाच्या खाजगी आयुष्यात बोलणार नाही, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, बरोबर?
हां शंभर टक्के शंभर शंभर टक्के शंभर टक्के हा.
तर मग तुम्ही त्या ससून हॉस्पिटलमध्ये येऊन दीड दोनशे लोकांचा मॉब घेऊन यायचं, ते एकट्या माणसावरती प्रेशर आणायचं, तरी पण आम्ही जर हातात बांगड्या घालून जर बघत बसायचं म्हटल्यानंतर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आज तुम्ही एक नंबरला आहेत महाराष्ट्रात, ऐका ना, तुम्ही महाराष्ट्रात एक नंबरला आहे, दोन नंबरला आम्ही आहेत, बरोबर आहे?
नाही नाही ऐका ना, पण तुमचं तुमचं हा
आणि तुम्ही जे आज ज्यांच्या विरोधात पोस्ट केली ना घनश्याम बापू हाकेंच्या, ऐका, तुम्हाला कोणी सांगितलं नाव नाही टाकलं, पण तुम्ही त्यांनाच उद्देशून केली ना.
शंभर टक्के शंभर टक्के. अहो त्याच्या नाही टाकलं, मी नाव नाही टाकलं, मला नाव बी माहीत नाही कोणाचं,
कारण विषय काय तुम्हाला सांगू का, पुण्यात कुणीतरी शिव्या दिल्या.
मला मला माहीत नाही बघा
का शिव्या दिल्या? मराठा समाजाला शिव्या नाही दिल्या, मराठा समाजाला शिव्या दिलेल्या नाहीयेत.
कुणी दिल्या. हा
आज तुम्ही ज्यांच्या नावाची तुम्हाला सांगितलं ना इथल्या लोकांनी शिव्या दिल्या, तर त्यांच्या इथले जर तुम्ही एकदा माहिती घेतली ना हडपसर पुण्यातली, त्यांचे सगळे मित्र मराठा समाजाचे आहेत, चांगले चांगले लोक.
हा लेफ्ट हा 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 हो मला माहिती, आपण उद्या त्याला पुण्यात भेटू आदरणीय सर.
काय तर मला काय म्हणायचं होतं ऐका ना, तुम्ही जे पोस्ट केली ती पोस्ट काय होती की फेसबुकवरती कोण बोलणार आहे ते ठीक आहे, नाही तर मग तुम्हाला तसं जर चुकीची माहिती असेल तुमच्याकडं तर मग आम्ही येतो वाटलं तर बीडमध्ये तुमच्याकडे, काय अडचण नाही.
हा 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 नाही नाही काय अडचण नाही, बीडला या, काय अडचण नाही, त्याचा विषय नाही.
किंवा तुम्ही या इकडं, काही विषय नाही.
ऐका ना ऐका ना ऐका ना आदरणीय हे शरदराव, मी धनगर समाज हे आमचा लहाना भाऊ आहे.
तुम्ही हा बोला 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 बोला. हो
हे आमच्या गावगाड्यात, आमच्या गावगाड्यामध्ये आम्ही तालुका पातळीवर राहतो, तुम्ही जिल्हा पातळीवर राहतात पुण्या साईडला राहिला, तिकडे काही जातीवाद नसतोय सरासरी.
बर बर.
पण आमच्या इकडं आमच्या इकडं आमच्या इकडं एकदम घरगुती संबंध असते धनगर समाजाची आणि आमची.
नाही, संबंधच येत नाही जातीवादाचा आमच्याकडे. बर
काय आम्ही जिंदगीत कधी विरोध धनगर समाजाला करीत नाही, तर ते आम्हाला कधी करीत नाहीत, भावावानी राहतो काय.
बर. तुम्ही पोस्ट करायच्या अगोदर थोडासा विचार करायला पाहिजे होता ना.
पण हे का नाही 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 विचार करायचा नाही.
आता तुम्ही जे बोलताय ना ते तुम्ही पोस्ट करायच्या अगोदर थोडासा विचार केला किंवा तुम्ही पूर्ण माहिती घेतली असती आणि आम्हाला डायरेक्टली फोन करून विचारलं असतं ना, तर आम्ही सगळ्या व्हिडिओ क्लिप तुम्हाला पाठवल्या असत्या.
हां हां अहो आमचे आमचे सगळे संबंध आहेत सगळ्यासोबत. पण तुमचा नंबर नव्हता ना शरदराव, शरदराव नंबर नव्हता ना तुमचा, शरदराव तुमचा नंबर नव्हता.
तुम्हाला आहे ना, तुम्हाला शंकर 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 धायगुडे बोलतोय मी, शंकर शंकर नाव आहे.
हो शंकरराव शंकरराव हो ना, शंकरराव म्हणाले.
हा, तर मला काय म्हणायचं माहिती का, तुम्ही ह्याची पूर्ण कल्पना घ्यायला पाहिजे होती, बरोबर आहे?
हां हां
आज तुम्ही आता बर,
मला एक जण काय, मला फोन आला पुण्यातून, मराठा समाजाला शाय द्या कोणतरी, मी म्हणलो शाय द्यायचा काय संबंध आहे?
त्याला म्हणावं एक तरी क्लिप पाठव, त्याला म्हणाव मराठा समाजाला हा शिव्या कोणाला देणार आम्ही? आमच्या एकट्या नेत्याला गाठून जर तुम्ही त्याच्या खाजगी आयुष्यात जर डोकवत असाल तर त्याला शिव्या नाही तर हा मारले पण असते तिथं धरून, मग टायमिंग आला असता तो तर काय.
हा नाही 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 बाकी इकडं बघा आपलं बरोबर
तुम्ही एखाद्याच्या खाजगी आयुष्यात तुम्हाला कोणी तुम्हाला कोणी हे दिले तुम्हाला एखाद्याच्या खाजगी आयुष्यात पडायचं? तुम्ही वैयक्तिक विचार वैयक्तिक विरोध करू नका, वैचारिक विरोध करा, बरोबर आहे?
नाही नाही खाजगी आयुष्य प्रत्येकाला असते लाईफ असते. बरोबर आहे बरोबर आहे. आता आम्ही तिथं इतके दिवस बसले आदरणीय, ऐका ना आदरणीय, हां हां
आणि आता ऐका ना, तुम्हाला ज्यांनी सांगितलं ना, मला एक दोनच मिनिटं बोलू द्या फक्त. मग तुम्हाला ज्यांनी सांगितलं ना, ज्यांनी शिव्या दिल्या, तर त्यांचे स्टेटमेंट आहेत, स्टेटमेंट एक वर्षभरापासूनचे सगळे काढून बघा. त्यांचं स्टेटमेंटमध्ये असं तुम्हाला ऐकण्यात येईल की मी मनोजदादा जरांगे पाटलांचं आभार व्यक्त करतो. कशासाठी? तर त्यांनी आम्हाला पाठिंबा दर्शवला एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी. हे खरंय?
शंभर टक्के शंभर टक्के
तुम्ही एकदा क्लिप चेक करा,
बरोबर. नाही नाही मला माहिती ना, तुमच्या आपल्या चौंडीला आलते ना जरांगे पाटील, चौंडीला आलते एवढे मोठे अहिल्याबाईच्या ह्याच्यात तिथं आलते.
हा हो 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 राम शिंदे साहेबांनी आलते की. आमचं जरांगे पाटलांचं तुमच्या मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाहीये, फक्त एवढाच विषय आहे की तुम्ही आमच्या एखाद्या नेत्याला एकटीत पकडून टार्गेट करू नका कुठल्याच गोष्टी, ठीक आहे.
आता तुमचं ना आमचं काहीच नाही.
आज आमचा तुम्ही म्हणता ना ओबीसी ओबीसी ओबीसी, बरोबर आहे, ओबीसी मराठा, पण आमचा पूर्ण समाज आजपर्यंत ओबीसीच्या लफड्यात पडलेला नाही आहे.
बरोबर आहे ते. हा हॅलो
आमचा हॅलो आवाज येतोय?
हॅलो आवाज ये ना गेला कसं काय?
येतोय का आवाज आता?
हा आता येईल, बोला बोला.
तर आमचा पूर्ण समाज अजूनपर्यंत ओबीसी मराठाच्या लफड्यात पडलेला नाहीये.
नाही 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 पूर्ण समाज नाही पडला.
हा हा हो हो हो
काय काही जणांचं काय म्हणणं येईल माहिती का, म्हणजे काही जण मुद्दाम जाणीवपूर्वक हे करायला लागलेत, तुमच्या समाजाला पुढं धाडलेत. तुमचे आणि आमचे भाऊबंदकीचे संबंध आहेत, पण ते जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक पुढे घ्यायला लागले तुम्हाला फक्त.
शंभर टक्के खरंय. पण तुम्ही काय करा माहिती का ओके साहेब, ओके साहेब,
आणि तुमचं आणि आमचं काहीच वांधा नाही ना, तुमची मागणी एस टीत जायची आणि आमची मागणी ओबीसीत जायची.
अजिबात नाही. आम आजपर्यंत त्याला जो तुम्हाला कुठल्या कुत्र्याने नालायकाने इथून फोन करून सांगितलं ना शिव्या दिल्या, मग त्याला आजपर्यंत कळालं नाही का की हे घनश्याम बाप्पू हाकेंनी कधी चुकीच्या पद्धतीने कधी कोणाला बोलले नाहीत, मराठा समाजाचा विरोध केला नाही.
हा नाही नाही
त्यांचे मित्र कोण आहेत माहिती का? अख्ख्या पुण्यातल्या कोणाला विचारा, सगळे मराठा समाजाचे पोरं त्यांच्या बरोबर असतात.
पुणे मराठ्याचे मला माहिती, मला मी माहिती घेतली, पुन्हा पुन्हा घेतली पुन्हा घेतली.
हे कोणीतरी काहीतरी सांगायचं आणि त्याचं ऐकून तुम्ही लगेच पोस्ट करायची, मग ते काय होतं माहिती का?
मी आप जरांगे पाटला बशीत होतो तुम्ही. नाही नाही त्याचं नाव नाही टाकलं मी.
हो का?
ओ ओ आय हे नाव नाही टाकलं बरं का त्याचं मी.
हा
मला फक्त फोन आला.
नाव टाकलंच नाही तुम्ही, नाव टाकायला तुम्ही ज्यांचं नाव टाकायला ते लय मोठी हस्ती, तुम्हाला नाही माहिती साहेब.
हा टाकलं नाही टाकलं नाही नाही मग असू दे असू नाही नाही असू दे, काय अडचण नाही.
अजून पंधरा सोळा वर्षापासून महाराष्ट्रभर काम आहे त्यांचं. काय कुठल्या पक्षाचं आजपर्यंत लेबल नाही,
बरोबर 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 बरोबर. हा मला बी नाही लेबल तसंच माझं सेम तसंच.
कुणा कुणाचं एक रुपयाला मिंदे नाहीत आजपर्यंत.
राईट राईट माझं आणि त्याचं सेमच आहे, मग त्याचा विषय नाही.
काय हा ते माणूस आहे ना बाप माणूस आहे तो.
मी बी समाजाचंच काम करतोय ना, ऐका ना जर.
जो माणूस आहे ना, तुम्ही जे तुम्हाला ज्यांची ज्यांनी सांगितलं ना त्या माणसाबद्दल, तो माणूस बाप माणूस आहे, बाप माणूस तो आहे ना.
हां हां बरोबर.
तो विषय एवढाच आहे की कुणाला आजपर्यंत विना नाही, कुठल्या पक्षाचं लेबल लावलं नाही.
नाही मी बी तसंच केलेलं आहे.
हा त्यांनी फक्त आजपर्यंत धनगर समाजासाठी त्यांच्या घरावरती तुळशीपत्र ठेवून पंधरा सोळा वर्ष झालं काम करतात.
बरोबर आहे बरोबर आहे. प्रत्येक समाजात एक माणूस असा असायला पाहिजे की ज्यानं समाजाचंच काम करावं त्याच्या भल्यासाठी.
कोण कोणासाठी करतंय हो? हा त्यांना जर राजकारणाचं हे करायचं असतं तर त्यांनी राजकारणात एखाद्या पक्षात प्रवेश करून काय ना काहीतरी मिळवण्यासाठी धडपड केली असती.
शंभर टक्के शंभर टक्के आपण काय करू,
कोण स्वतःच्या घरातला पैसा खर्च करून समाजासाठी पळतोय आज?
नाही नाही अहो मी शंभर टक्के शंभर टक्के बरोबर आहे बरोबर आहे.
कोणी पळत नाहीये.
ऐका ना, मी समाजाचा प्रत्येक हां हां
मग आम्हाला मनाला लागलं का माहिती का की तुम्ही काय करा, हो का, तुमच्या मान जरांगे पाटलांविरोधात कोण जर बोललं, चुकीचं स्टेटमेंट दिलं, तुम्ही त्याला विरोध शंभर टक्के करा, पण तुम्ही पूर्णपणे माहिती घेऊन स्टेटमेंट त्यानंतर करा बरं का.
हां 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 राईट ठीक आहे ठीक आहे ओके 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 काहीच अडचण नाही, काही अडचण नाही.
हो, त्यामुळेच तुम्हाला फोन केला होता, बाकी काय विषय. हो हो ठीक.
आदरणीय धायगुडे पाटील, काही अडचण नाही. मी ऐका ना, उद्या आपण चहा घेऊ सोबत, चहा घेऊ सोबत आपण उद्या.
नाही नाही तसा विषय नाहीये. शंभर टक्के या तुम्ही हडपसरला, आमचं ऑफिस आहे धनगर समाज युवक संघ, गाडी तळावरती या.
हा हो येतो येतो येतो. ऐका ना, त्याच्यासोबत बसू आपण, काय अडचण नाही.
शंभर टक्के बसू, काहीच आमचा तुम्हाला अजिबात विरोध नाहीये.
हो काय अहो काय
विरोध कुठला आहे? चार पाच टाळक्यांना आहे, ती जी अतिशहानपणा करतात ना त्यांना आहे. तुमच्या पूर्ण समाजाला आमचा कधीच विरोध नाहीये, कारण तर आम्ही आम्ही खूप एकत्र ना गुण्या गोविंदांनी नांदतो इथं पुण्यामध्ये.
आता मी जसं माझं फ्लॅट आहे तिथं. अहो आपण दोघं भाऊ भाऊ इथं धनगर वांध नाही.
ठीक.
तुम्हाला एसटीत जायचंय ना, आम्हाला येते एवढंच वांध आहे.
एसटीत एसटीत आम्हाला जायचं नाहीये, एसटीत ऑलरेडी आहे.
आता तुमचा इकडे विरोध करायचा काही जमतच नव्हतं असं तुम्ही एसटीत जा, आम्ही ऐका ना
आम्हाला आम्हाला एसटीत जायचंच नाहीये. ना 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 नाही, मी काय सांगतो, आम्हाला एसटीत जायचं नाही, ऑलरेडी एसटी मध्ये आहे आम्ही.
बोलू. आमचा धनगर बांधव जर गेला का एस टी मध्ये आम्हाला अभिमान वाटेल ना.
आम्ही आम्ही एसटी मध्ये आहे, आम्ही एसटी मध्ये आहे ऑलरेडी, फक्त त्याची अंमलबजावणी होत नाहीये.
हो ना, अंमलबजावणी काय तुम्ही कवा एखादा मोर्चा घ्या. जरांगे पाटील चौंडीला आलती तिथं येऊन त्यांनी सांगितलं माझा पाठिंबा.
आलते की, अहो जरांगे पाटील आलते, त्यांनी आमच्याबद्दल चांगलं मत व्यक्त केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, चांगली भूमिका घेतली, आम्ही त्यांचा आभार व्यक्त दहा वेळा आतापर्यंत केले.
हा चांगली भूमिका घेतली याला आमची आमची जाते. हा काहीच अडचण नाही.
फक्त विषय एवढाच आहे की तुम्हाला जी माहिती मिळाली ती चुकीची मिळाली, त्याच्या आधारे तुम्ही लगेच पोस्ट केली.
बर बर ठीक ठीक.
आता ते तुम्ही टाकलं होतं ना की मी येतोय पुण्याला जरांगे पाटलांचा आशीर्वाद घेऊन, मग ते काय करत होतो आम्ही, वाट बघत होतो की तुम्ही कधी येताय, नाही का?
हॅलो कोण? हा कोण म्हणलं?
म्हटलं आता नक्की तुम्ही पोस्ट केली होती ना की मी जरांगे पाटलांचा आशीर्वाद घेऊन, मनोज दादा जरांगे पाटलांचा आशीर्वाद घेऊन मी पुण्याला येतोय, ते बीवरती कोण शिवीगाळ करतोय.
नाही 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 काही नाही. हा हा काय अडचण अडचण काय अडचण नाही. ऐका ना, आपण भाऊ भाऊ इथं भाऊ भाऊ इथं आपण काय अडचण, आपण चहा घेऊ सोबत.
शंभर टक्के काय अडचण नाही, फक्त ते जे कोण बोललं ना त्याला जरा समोर घेऊन या उद्या.
सक सक
कोण म्हणलं ना शिव्या देतोय, का शिव्या देतोय त्याला समजून सांगू ना आपण.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके ओके नेते, सकाळी भेटू आपण.
ओके ठीक आहे, ठीक आहे, चला ओके ओके, काहीच अडचण नाही.
सकाळी फोन करतो मी तुम्हाला. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.